नमस्कार, मी जिजाबराव पाटील, माजी सैनिक आहे. भारतीय सैन्य दलात मी एकोणीस वर्ष नोकरी करून आलेलो आहे. पहलगामच्या हल्ल्यानंतर जे काही ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं, त्यात आपल्या भारतीय सैन्याने दाखवलेला पराक्रम, त्याच्यात आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि मी एक सैनिक असल्याने मला खरोखर अभिमान वाटतो की आज आपल्या देशामध्ये देशप्रेम ओतप्रोत भरून वाहत आहे. आणि मी म्हणतो की पाकिस्तानचा पूर्ण नायनाट केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. पाकिस्तानने आम्हाला जर डिवचण्याचा प्रयत्न केला तर आम्ही हमेशा तयार आहोत. जय हिंद, जय भारत.
शौर्याला सलाम करण्यासाठी आणि त्यांच्या समर्थनार्थ आज शहादे शहरामध्ये सर्व नागरिकांनी या ठिकाणी एक रॅलीचे आयोजन केलं, तिरंगा रॅलीचे आयोजन केलं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नागरिक उपस्थित झाले आणि संपूर्ण देशामध्ये ज्या सैनिकांनी या ठिकाणी शौर्याचं काम केलेलं आहे त्याला समर्थन देण्यासाठी प्रत्येक ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आली आलेली आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी घेतलेला धाडसी निर्णय, काही दिवसांपूर्वी पहलगाव येथे झालेल्या ज्या भ्याड हल्ल्यामध्ये जे काही निष्पाप पर्यटक त्या ठिकाणी बेछूट गोळीबारात मारले गेले, त्याची संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात संतापाची लाट त्या ठिकाणी निर्माण झाली आणि देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी संपूर्ण देशाला आश्वस्त केलं की इस जो भी ये क्रूर काम हुआ है, क्रूर हत्या हुई है, इसको जवाब दिया जाएगा, इसके बलबू जिसके बलबूते पे किया गया है उसको भी जवाब दिया जाएगा. आणि त्यांनी मोठा धाडसी निर्णय घेतला आणि पाकिस्तानमध्ये त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे प्रशिक्षण केंद्र असतील किंवा दहशतवादी राहत असतील अशा नऊ ठिकाणांवरती भारतीय सैन्याने त्या ठिकाणी अचूक मारा केला आणि त्यात बरेचसे दहशतवादी त्यात संपले आणि प्रशिक्षण केंद्र देखील उद्ध्वस्त करून टाकले. असे हे शौर्याचे काम, असं हे धाडसाचं काम भारतीय सैन्य दलाने केलं. म्हणून संपूर्ण माझ्या शहादाच्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं, माझ्या वतीनं मी भारतीय सैन्य दलाच्या सैनिकांना, सैन्य दलाला फार फार नमन करतो, त्यांचं अभिवादन करतो आणि संपूर्ण देश आज त्यांची कृतज्ञता त्या ठिकाणी व्यक्त करत आहे. आज त्या निमित्तानं या शहरामध्ये सर्व नागरिक या ठिकाणी त्यांच्या शौर्याला सलाम देण्यासाठी उपस्थित झाले, त्यांचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
उनके शौर्य को प्रणाम करने के लिए यहाँ पर तिरंगा यात्रा में उपस्थित आप सभी शहादा परिसर, शहादा तहसील के तथा हमारे आमदार श्री राजेश जी पाडवी, बापू साहब दीपक जी पाटिल, भारतीय जनता पार्टी के सभी पदाधिकारियों का बहुत बहुत अभिनंदन करता हूं, धन्यवाद करता हूं.
देश का शीर्ष नेतृत्व कह रहा है, मेरी रगों में गरम खून नहीं बह रहा, मेरी रगों में गरम सिंदूर बह रहा है. जब भारतीय जनता पार्टी का देश का शीर्ष नेतृत्व सिंदूर धारण करने वाली माता का सम्मान करता है, तो हम सबका सीना चौड़ा हो जाता है, गर्व से छाती फूल जाती है कि माता का सम्मान यह देश की परंपरा रही है, हमारी संस्कृति का हम सबको मिला हुआ एक संस्कार है.